33 मावळ मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग भिकू वाघेरे यांच्या प्रचाराला स्वर्गीय दिबा पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी तालुक्यातील प्रत्येक गावात धावती भेट देण्यात आली. पत्रकारांबरोबर बोलताना रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष महेंद्र घरत यांनी भाजपा आणि खासदार श्रीरंग बारणे यांच्यावर सडकून टीका केली आहे. तर त्यांनी केलेल्या चुकांचा पाढा देखील यावेळी वाचण्यात आला.
त्याच्यामध्ये आपण जे मोदी सरकारविरुद्ध तीव्र असंतोष या उरण मतदारसंघामध्ये आहे आणि महत्त्वाचा पहिला इश्यू जो आहे तो दिबी पाटील साहेबांचा आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्याचं त्यांनी जाहीर केलं. सगळे ठराव अगदी नागरी उड्डयन मंत्रालयापर्यंत पोहोचले महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे, पण मोदी साहेब प्राईम मिनिस्टर स्वतः येऊन सुद्धा ते नाव अनाऊन्स त्यांनी केलं नाही. हा पहिला रोष आहे. आणि या भागात प्रचंड बेरोजगार निर्माण झाले. आपण ज्या JNPTच्या माध्यमातून आपला रोजगार मिळाला पाहिजे होता, जे प्रस्थापित खासदार आहेत, दोन वेळा खासदार झाले, नोकऱ्यांसाठी काही प्रयत्न केला. शेकडो करोडो रुपये आपल्या JNPTच्या माध्यमातून CRSचा फंड देशभर चालला आहे, पण इथल्या गावांच्या शाळांची दुरवस्था आहे, गावांमध्ये गटारांची सॅनिटरीची आपण काही सुविधा नाही, कुठल्याही पद्धतीच्या नागरी सुविधा त्यांनी दिलेली नाही. आणि जी महागाई वाढली, जिथं आपण सांगितलं 15-15 लाख रुपये मिळतील, त्याच्यामध्ये 400चा सिलेंडर तुमचा 1100पर्यंत गेलेला आहे. प्रचंड महागाई आहे, प्रचंड बेरोजगारी आहे. 15-15 लाख देतो असा जुमला त्यांनी केला. आणि आज ज्या पद्धतीनं DPD आणल्यानंतर या भागात किमान 25,000 लोकांचा रोजगार गेला आहे. त्याच्यानंतर फार मोठा मोर्चा आम्ही वेग पाटील होते, मनोहर शेठ होते, आम्ही सर्वांनी एकत्र मिळून काढला होता. आपलं म्हणणं होतं की DPD लागल्यानंतर आपल्याकडे लोक बेरोजगार होते. आज तुम्ही पहा ना काय अवस्था आहे, डिनोटची अवस्था पहा तुम्ही, पंजाब वेअरहाऊसची असेल, ट्रान्स इंडियाचे वेअरहाऊस बंद पडले आणि प्रचंड प्रमाणे बेरोजगारी वाढले. म्हणजे ज्या पद्धतीनं मोदी सरकार सत्तेवर आले त्याच्यामध्ये कामगारांची ससे होलपड होत आहे, कामगारांना बेरोजगार केले आहेत, नवीन कायदे आणतात, याच्यानंतर कामगारांना कुठली युनियन करता येणार नाही, शेतकऱ्यांवर अन्याय आहे, महिलांना आपण सांगतो ते महिलांना सक्षमीकरण करतो, पण मणिपूरमध्ये काय चाललंय, महिलांवर अत्याचार करणारे सर्व BJPमध्ये चालले, जेवढे चोर आहेत ज्यांच्यावर त्यांनी आरोप करणार त्या सर्व चोरांना घेऊन ते आज त्याच्यामध्ये सरकार वाचवण्याचा केवळ प्रयत्न करतात. आणि संविधानाची ही लढाई जी आहे ते मोदी सरकार विरुद्ध भारतीय जनता, प्रचंड जनता याच्यामध्ये पेटलेली आहे. आणि ज्याच्यामध्ये बारणे जे आज खासदार आहेत त्याच्यामध्ये प्रचंड असून 10 वर्ष ते अतिशय निष्क्रिय खासदार आहेत. आता विनोद म्हात्रे इथे आहेत, तुम्हाला सर्वांना पत्रकारांना माहीत आहे, अजित तू पण आहे खोपट्याचा, खोपटा गावाला त्यांनी त्या दत्तक घेतलं होतं, काय खोपटा गावामध्ये केलं आहे? म्हणजे अतिशय निष्क्रिय असे जे खासदार आहेत त्यांना आता यावेळेला पाडून संजोग जे वाघेरे जे आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी सर्वांनी आम्ही शेकापा असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, याच्यामध्ये शिवसेना प्रमुख त्यांचाच पक्ष आहे आणि अनेक पक्ष, अनेक सिव्हिल सोसायटीचे लोक आज रस्त्यावर उतरले. आमचे भूषण पाटील आहेत, कॉम्रेड भूषण पाटील, सर्व कामगार संघ, आमच्या आता सर्व कामगार 100 वर्ष जे आम्ही लढून मिळवले आहेत त्यांना फोर कोडमध्ये रूपांतर करतो. म्हणजे कामगारांचा हक्क ठेवायला तयार नाही, शेतकऱ्यांचा ठेवायला नाही, फक्त अडाणी अंबानीसाठी ते लढणार, त्यांना लाखो करोडची त्यांनी जे आहेत त्यांचे कर्ज माफ केलेले आहेत आणि आपल्या पद्धतीने जो अत्याचार अन्याय चाललेला आहे, ED CBIच्या माध्यमातून टाकण्याचा प्रयत्न करतात, त्यांना सत्तेतून घालवण्यासाठी आज उरण मतदारसंघात जनता एकवटली. मुख्य प्रश्न आहे बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे आणि ज्या पद्धतीनं बारणे फक्त पार्किंग चालवतात, स्वतःचा फायदा होतात, त्यांच्याविरुद्ध प्रचंड चीड या भागामध्ये आहे आणि निश्चितपणे या मशाल निशाणी लोक लक्षात ठेवून यावेळी यामध्ये बदल होणार आणि संजोगजी वाघेरे निवडून येणार, याच्यासाठी आम्ही सर्व आजपासून कामाला लागलो.
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीवेळी शिवसेना व बीजेपी एकत्र असून सुद्धा पार्थ पवार यांना बरोबरीची मते मिळाली होती. आताच्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे संजोग वाघेरे पाटील यांना 50,000ची आघाडी उरण मतदारसंघातून मिळणार आहे, असा विश्वास महाविकास आघाडीने व्यक्त केला आहे. अखेर मतदार कोणाला पसंती दाखवणार हे येत्या काळातच पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.